आज आपण शिकणार आहे 44 छाती आणि शीटगेर आहे 46. तर मी असा ड्रेस कसा कंप्लीट केला हा व्हिडिओ बघा, म्हणजे पूर्ण माहिती भेटेल. तर पंजाबी पटियालाची बॉटम बघू शकता, इतकी सुंदर मी डिझाईन टाकलेली आहे. रुंदीला आहे 3 इंचाचा बॉटम. तर बघा, संपूर्ण माहिती दिलेली आहे. असेच आपण छोटे छोटे माहिती घेत राहिलो तर शिलाई शिकण्यात काही अडचण येत नाही. त्यासाठी मी संपूर्ण चांगली माहिती दिलेली आहे. व्हिडिओ बघा आणि तुम्हाला संपूर्ण माहिती भेटत जाईल आणि ह्यात सांगितलं आहे व्हिडिओ.
नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते चॅनलवर. तर गायू राणी कशी करते, डान्स करते चोरू चोरून, तर कानच घालूच वाटेना झालंय आजकाल मला. तर चला फटाफट, मला आता कपडे शिवायचे आहेत. असं का व्हायला लागलंय मोबाईल? कारण स्टोरेज खूप आहे. बघा डान्स, डान्स बघा, डान्स. हां हां करू. बघितलं का डान्स? बघितलं? खंडोरायाच्या लग्नाला भानू नवरी नटली, नवरी नटली.
हमने भी ऐसा बनाया वीडियो ऐसा वाला.
हळद सुपारी फुटली. क्या क्या?
हमने भी ऐसा वाला वीडियो बनाया है.
ऐसे कैसे वाला?
ऐसे वाला.
कैसे वाला? <laughs> बहुत सुंदर, नाईस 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 नाईस. का डान्स करते का नाही? बघितलं का? न असं खंड न सुपारी फुटली.
चले गए ना पापा.
आ?
पापा पिशवी ठोकर चले गए.
अरे बापरे, कहाँ चले गए?
धोती.
अच्छा, तर चला, हे बघा, ब्लाऊज शिवून असे ठेवलेले आहेत. आता हा मला ड्रेस शिवून द्यायचा आहे आता आणि प्रेस करायचा आहे. हे बघू शकता तुम्ही किती म्हणजे असं खराब झाला आहे. याला कटिंग पण करू शकत नाही मी, एवढा घडी झालेला आहे. म्हणजे त्याला प्लेन करून घेते, आहे का नाही? नाहीतर मापच सरळ टाकता येत नाही. तर असे काही कपडे असतील ना, तर आपण पहिले इस्त्री करून घ्यायचं, मग माप वगैरे टाकायला चांगले राहतात आणि फिनिशिंग पण चांगली येते. कारण असं टाकता येणार नाही. हे जी काही हेच नाही, एवढी घड्या पडलेत ड्रेसला.
गायू, उसने आपको बर्थडे में बुलाया है ना? नहीं बुलाया था.
चॉकलेट लाई हूँ. आज उसका बर्थडे में जाना है.
चॉकलेट खाने के लिए.
किसका बर्थडे है किशा?
मेरा.
अरे, तेरे फ्रेंड का.
एक और जाना है, एक और बर्थडे में. मैं गई थी, तू आई नहीं.
तुम्हें किसने बताया?
पापा ने.
अरे, वो बच्चा नहीं इसका फ्रेंड?
हाँ, फ्रेंड, वो बॉल खेलने वाला.
हाँ.
गया, उसका बर्थडे है.
आंटी, बॉल बॉल बोल रहा था. हे बघा, आले आले. टॉफी तो दिखा दो सबको. आ जाओ बोलो खाने के लिए. दीदी ने लाया.
मैं एक और कैंडी लाई हूँ, पर ऐसे नहीं दूंगी, बाद में दूंगी.
हाँ, बेबी नहीं देना. हे बघा, रोज असतं पिलूचं.
क्या? दिखाती हूँ.
किसने लेके आए? कहाँ से ले आए?
मेरी फ्रेंड का बर्थडे था आज.
हाँ, लॉलीपॉप.
मेरा, मेरा तो, मेरा तो.
हाँ.
बेटा, वो खाओ, पहले वो खाओ.
इधर ही रख दे उधर.
उधर लग ले. और एक छुपा के रख ले, एक छुपा के रख ले. बघितलं?
मैं रोज
किसने लाया बताओ? मेरी दीदी ने लाया, बताओ.
दीदी ने.
हाँ.
कल भी मेरी फ्रेंड का बर्थडे है.
ए,
किती झाले?
ये दीदी बस.
गिर गई थी ये?
गायू और चॉकलेट.
वो किसने छिलके दिया? बघा ऑरेंज पप्पा.
पापा ने.
बघितलं का? मी सोलून देत नाही वाटतं. बेबी के लिए. अच्छा, छिलके दे दिया.
अच्छा लगा आपको? मैंने आपके लिए चॉकलेट लाया.
बघितलं का? मी सोलून देत नाही म्हणून गायूसाठी सोलून ठेवून गेले खाटावर.
पहले ये खा लो ना.
तिथं बेडवर बसती आणि खात खात बघल म्हणून. बघितलं का? मला काळजी नाही. हा हा माझ्या मुलांची त्यांनाच लई काळजी आहे का नाही? लाला काय? लाला नाही आहे अभी. तर हे बघा, मी प्रेस करून आणलेलं आहे कपड्यांना आणि हा ड्रेसचा हे माझं थोडं स्टँडचं गायूनं तोडलेलं का नाही, ते आता बसना झालं आहे. त्यामुळे तुम्हाला मी कटिंग जेवढी माझ्यापासून होते हातानं तेवढं दाखवते. तर हा मी टॉपचं बघा, सगळी तिन्ही पण मागचा पुढचा भाग आणि पॅन्टीचा कपडा सेम कलर आहे. थोडा पॅन्टीचा वेगळा आहे पटियालाचा आणि सेम कलर आहे. तर प्रेस करून आणले तिन्ही पण कपड्यांना. हा अस्तर आहे. अस्तरवर बघा 44, आपण 44 मापाच्या ह्याचं छातीचं ड्रेस कटिंग करणार आहे. तर 44मध्ये मी दाखवते तुम्हाला. तर तुम्हाला दाखवते मी. हे बघा, ज्योती छाती आहे 44, कंबर आहे 38, गळा पुढचा आहे 7 आणि मागचा आहे 8. हिप आहे म्हणजे शीट 46. खूप मोठा मापाचा आपण ड्रेस शिवणार आहे. तर बाजू आहे त्याची 15 आणि फिटिंग आहे 15.5. आणि हे बघा, शोल्डर आहे 18, पायजमा आहे बेल्ट, पायजमा बेल्ट आहे 50. तर पायजमा उंची आहे 36. या मापाचा आपल्याला कटिंग करायचं आहे ड्रेस आणि पटियाला पॅन्ट. तर तुम्ही बघू शकता. तर चौथा भाग ह्याचा 11चा येतोय. तर तुम्हाला सांगते, तर 44चा चौथा भाग 11 येतो. तर 1 इंच लुजिंगला ठेवायला लागतं, म्हणून मी 12 इंचावर मार्किंग केलेलं आहे. तर कंबर आहे 40, 40मध्ये का नाही 10चा होतोय, तर 11चा ठेवला आहे. 1 इंचानं वाढवून घेतलेला आहे पण लुजिंगला. हिप आहे 46, 46चा चौथा भाग केला की 11.5 होतंय. तर 12.5वर आपण मार्किंग केलेली आहे. हे का बघू शकता, गाय रुकूया, 12.5वर मार्किंग केलेली आहे. उंची आहे 40. ठीक आहे. आपल्याला तर 42 घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण उंची कपड्याची. हा तर अस्तर आहे, अस्तर कमी असला तरी चालेल. तर हे का नाही किशू छोरुक ना सुक इतर. हे बघा, आता माझी हे जी 40 आहे ऑलरेडी. तर आपल्याला का नाही हात शिलायचा आहे, 3 ते 4 इंच वाढवून घ्यायचा आहे कपड्यावर, कपड्याला. आणि अस्तर किती छोटा 4-5 इंचानं कमी पडला तरी चालतो अस्तर. ठीक आहे, आतल्या साईडून. तर चौथा भाग एक 11चा आला तर आपण 12, 1 इंच वाढवलं. 40 आली कंबर, चौथा भाग 10चा आला तर 11 घेतली, 46. 11.5 आली तर 12 घेतली, 1 इंच लुजिंगला. बाकीचं हे कपडा वाढवून 1.5 इंचानं 2 इंचानं ठेवलेला आहे असं मी कपडा, कारण परत म्हणजे त्यांना कस्टमरला सोडा उसवण्यासाठी कमी जास्तला ठेवायचं एवढा. त्या मनावस्त अर्धा इंच सोडा या 1 इंच सोडा, तर मी 2 इंच घेतलेले आहेत. तर आपला फायनली ड्रेस शिवून कंप्लीट झालेला आहे माझा. ओ नो, सॉरी, तर हो का, बघू शकता तुम्ही, स्टँड माझा थोडंसं हे झालं आहे. तर बॉटमला मी पंजाबच्या ह्याच्याकडून का नाही कॅनव्हस घेतलं आहे बकरम, तर तिनं खूप छान दिलं आहे. तर हे बघू शकता, बॉटम असं आहे, पंजाबी पटियाला बनवलेला आहे आणि शिवून झाला कंप्लीट. खूप हे आहे ना, 46 छाती, 44 का 46 ना, 46 छातीची, आता आपण 44, हा 46 हिप आहे आणि 44 हे आहे छाती, 44, 46 हिप म्हणजे शीट घेर आपलं हे आहे. मतलब खूप हेवी आहे. त्याचा ड्रेसमध्ये मटेरियलमध्ये बसणं खूप हे आहे, मुश्किल, खूप मुश्किल आहे. फायनली आपण बनवून रेडी केलेला आहे. तुम्हाला दाखवते की एक मिनिट. पटियाला झाला आहे कंप्लीट. नाडा बसवायचा होता, रात्री कंप्लीट केला आहे. त्या बिचारीपशी जो ड्रेसच घालाय नाही, फोनवर फोन. छायाताई, छायाताईच्या शेजारचीच आहे ना, मग शेजारी आहे, तर त्यांना विचारते. तिचा नंबर पण आहे आपल्याकडं तसा. एक मिनिट, मी कैची हुडकत होती ना. तर असा बनलाय बघा फायनली पंजाबी पटियाला. तर बघू शकता तुम्ही, जसं पाहिजे तसं ह्या असं आहे. ठीक आहे, कपड्या दुसऱ्याचा लावला आहे. पंजाबी पटियाला हा असं आहे. तर हे बघू शकता, आता टॉप इकडच्या शिलाईवाले घालतात ना, हात शिलाईचे. हे आत जिथपर्यंत त्यांना गळा पाहिजे होता तसा मी गळा पूर्ण हे असा दिला आहे. पूर्ण त्यांची मोती होती तिथपर्यंत गळा. मागचा पण बघू शकता तुम्ही, मागचा 8चा आहे, पुढचा 7चा आहे. हे बघा, मागचा मोठा आहे. तर हे खूप प्लेन आहे कपडा, थोडं हे केलं ना थोडंसं तर हे होऊन जातं. तर बघू शकता, हात शिलाई केली. तर आपले दोन्ही पण ड्रेस शिवून झालेत रेडी. हे बघू शकता, दिसतंय का तुम्हाला? हां, स्टँडवर नाही ना आज माझा मोबाईल, त्यामुळं असा कंप्लीट केला आहे शिवून. तर चला, असा शिवून झालेला आहे कंप्लीट. पाऊण बाजू बनलेली आहे 12.5 इंचाची. तर हे का, आणि इथं असा पटियाला ठेवलेला आहे, है का नाही? असं ठेवून हे बघू शकता पंजाबी पटियाला. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक, नक्कीच कमेंट करा, ठीक आहे. तर गायू बसली वॉशरूममध्ये, मला बोलवते, मी जाते, बाय बाय. आणि लावते आता, येतील, द्यायचं आहे म्हणून मी फटाफट बनवलेला आहे, ठीक आहे. तर चला, फोल्ड करून ठेवते बिचारीचा ड्रेस. तर खूप सुंदर बनलेला आहे, ठीक आहे. धन्यवाद.